राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Ladki Bahin Yojana, sorry माफ करा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे असं मी काय बोलतो आहे, कारण हे शिंदे गटाचे जे काही आमदार मंत्री आहेत ह्यांचं असं म्हणणं आहे की योजनेचं नाव घेताना पूर्णपणे नाव घ्या, म्हणून मी या योजनेचं पूर्णपणे नाव घेतो. या योजनेचे आज 29 तारखेला पैसे येणार होते. तुमच्या अकाउंटला पैसे मिळालेत का? आणि ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला पैसे मिळाले असतील, आले असतील, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा मिळालेत म्हणून. बाकी ज्यांच्या अकाउंटला अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. या योजनेचे पैसे तिसरा हप्ता कधी येणार आहे, येणार आहे की नाही येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जून जुलै महिन्यामध्ये सुरू झालेली योजना होती. बरेचसे आरोप आणि प्रत्यारोपामध्ये ही योजना प्रचंड फेमस झाली, गाजली आणि याच लोकप्रियतेचा, ह्या एवढी लोकप्रिय योजना झाली, या लोकप्रिय योजनेचा फायदा हे शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप हे सगळे सत्ताधारी पक्ष घेत आहेत, घेतले पाहिजे, आपल्याला त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु या योजनेचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे अजूनपर्यंत लोकांच्या अकाउंटला आलेले नाही आहेत. बरेचसे लोक म्हणत होते की एकत्र येतील 4,500 रुपये, मुख्यमंत्री बोलले, बाकी त्यांच्या मंत्रिमंडळातले काही लोक बोलले आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील 2-4 दिवसापूर्वी बोलताना त्यांनी एका कार्यक्रमात असं सांगितलं की रविवारी 29 सप्टेंबरला मुख्यमंत्री यांची रायगड जिल्ह्यामध्ये एक सभा होणार आहे आणि या सभेमध्ये मुख्यमंत्री हे सगळे पैसे वितरित करणार आहेत. परंतु आज 29 तारीख आहे आणि मी आत्ता जोपर्यंत हा व्हिडिओ बनवतो आहे अद्याप तरी बाकीच्या म्हणजे इतर माझ्या आजूबाजूच्या ओळखीच्या लोकांच्या अकाउंटला हे पैसे आलेले नाही आहेत. तुमच्या अकाउंटला आले असतील तर नक्की सांगा. पण आत्ता नवीन बातमी आपल्याकडे अशी येते की ऑक्टोबर महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे म्हणजे तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता हा एकत्रच येणार आहे, तो ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार आहे. आणि ज्यांचे पैसे आले त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांचे आले नाही आहेत त्यांचे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये 1 ते 15 तारखेच्या आतमध्ये कधी येऊ शकतात. ह्याचं कारण असं सांगितलं आहे की म्हणजे किती येतील, मग 6,000 रुपये येतील. आत्ता 4,500 जे पहिल्या सुरुवातीपासून ज्यांना मिळाले नाही आहेत आणि ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेत असं ज्यांना मेसेज आला, त्यांनी ज्यांच्या बँकांना आधार कार्ड लिंक आहे, आधार UIDAI म्हणजे आधार कार्डची जे अधिकृत वेबसाईट आहे ह्याच्यावरती जाऊन तुम्ही आधार कार्ड चेक करू शकता की तुमचं कुठल्या बँकेला लिंक आहे आणि बँकिंग तुमची बँक ही सीडिंग झालेली आहे की नाही. जर असं झालं असेल, तुम्हाला प्रॉपर त्यांचे मेसेज वगैरे आले असतील की अप्रुव्हल झालेले आहे, तर अशा लोकांना 6,000 रुपये येतील जे पहिल्यापासून एकदाही त्यांनी घेतलेले नाही आहेत. ज्यांनी 2 महिन्याचे हप्ते घेतले 3,000 रुपये, त्यांना आत्ता फक्त 3,000 रुपये येतील आणि ज्यांचे आता अद्यापपर्यंत घेतलेच नाहीत त्यांना आता 6,000 रुपये येतील असं एक माहिती समोर येते. पण अधिकृत माहिती अजूनपर्यंत समोर आलेली नाही राज्य शासनाकडनं, ही फक्त सोर्सची माहिती आहे. त्याच्यामुळे आज 29 तारखेला तो काय हप्ता येणार होता, ज्यांच्या आलेत आता बरेचसे लोकांचे मेसेजेस किंवा स्क्रीनशॉट येतात आपल्याला की आमचे पैसे आलेत, 25 तारखेपासून पैसे यायला सुरुवात झालेले आहेत, पण ते काही ठराविक लोकांचे येत आहेत, त्याच्या पाठीमागची सत्य पडताळणी काही आपल्याला माहीत नाही. परंतु म्हणजे सरासर जर आपण बघितलं तर आत्तापर्यंत पैसे आलेले नाही आहेत. आज 29 तारीख आहे. आले तर संध्याकाळपर्यंत येतील, नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे ऑक्टोबरमध्ये येतील. तुमच्या सगळ्या लाडक्या बहीण योजनेचे जे पात्र उमेदवार असतील, ज्या महिला असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण त्याही ह्या पैशाची वाट बघत बसलेले आहेत. याच्यानंतरची काय जे काही अपडेट असेल ती कधी येणार आहे काय आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच अपलोड करणार आहोत आणि तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की आपल्या लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेल्या काही महिला आहेत यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय, जय मल्हार.